शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या आंबा बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी विविध भागातून आता इथे सध्या शेतकरी आले. जवळजवळ तास दीड तास तुम्ही इथं सगळे आहात. तर सर्वप्रथम आपण त्यांच्या त्यांची ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना काय काय गोष्टी माहीत पडल्या त्या त्यांना विचारू. तुमचं नाव सांगा.
मी शरद आनंद आवटे, राहणार खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली.
काका तुमचं नाव सांगा.
मी पांडुरंग लक्ष्मण वाघमारे, राहणार वडगाव यादी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. आपलं?
मी अनिल गणपत चिलवण, राहणार कोंड, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव, तालुका धाराशिव.
अभिजित महादेव मैंदाड, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
कळंब उस्मानाबाद. काका नाव आपलं?
महादेव हरिराम मैंदाड, मुक्काम पोस्ट चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
मी अरविंद महादेव मैंदाड, राहणार चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
मी दिनेश मिटू सुडके, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी कळंब आणि धाराशिव या दोन तालुक्यात आणि तुमचा जत तालुका सांगली जिल्ह्यातनं इथून आता हे शेतकरी आलेत. तर तिथं आपलं माझं आपलं बोलणं झालं होतं फोनवर आणि तुमचं एक बोलणं झालं होतं. तर तुम्हाला त्यावेळेस मी काय म्हटलं होतं?
म्हणजे
फोनवर आपलं काय बोलणं झालं होतं?
आंबा लागवडीविषयी माहिती विचारली तुम्ही.
बरं, हा.
आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक येऊन नर्सरीला भेट द्या आणि माहिती घ्या आणि मग ते मग तुम्ही हा.
हा मग पुढची चर्चा करू. तुम्हाला काय म्हटलं होतं?
प्लॉटवर या चौक आपण चर्चा
हा, आता बऱ्याच वेळा आपल्या ज्या ज्या- जिथून पण कुणी फोन करतात रोपांसाठी, नर्सरीसाठी किंवा रोपांसाठी फोन करतात, आपण सांगतो इथे या, बाग बघा, माहिती घ्या आणि त्यानंतर अं, बाकीचं चर्चा आपल्याला करता येते. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला लागवड करायची आहे, काय काय गोष्टीची माहिती मिळाली?
मला रोपांची ला म्हणजे लागवड कशी करायची, रोपं किती उंचीची असावीत, किती ह्याची असावी, कसे किती अंतरात करावी याविषयी आणि तुमचे जर प्लॉट बघितला त्यानंतर बाबा आंबा लागवडीविषयी आधी प्लॉट बघणं पण महत्त्वाचं असतं.
हं.
त्यानंतर त्यात आम्हाला भरपूर ज्ञान मिळालं बाबा आंब्या आणि तुमची लागवड पण पाहता आली, त्यामुळे आम्हाला कसं करावं याविषयी जर थोडं तरी म्हणजे बऱ्यापैकी माहिती समजून आली,
माहिती मिळाली. मग जिथून आता तुम्ही पहिल्यांदा आला आंबा लावाय, तुम्ही म्हण सांग दोन तीन वर्षापासून आपले व्हिडिओ बघताय म्हणून सांगितलं, पेरू पण आहे तुमचा आणि आता आंबा लागवड करायचा आहे.
हो.
मग आता आज आल्यापासून थोडीशी काय अजून नवीन चालना किंवा अजून हो जोश
नाही, आंबा लागवड ही फिक्स म्हणजे करणारच हे ठरवलेलं आहे आता.
ठरवलंच आहे. काका तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
या ठिकाणी आल्यानंतर मला प्रत्यक्ष बघायचं होतं तुमचं हे.
हा.
बघितलं, बघितल्यानंतर मला फारच आनंद झाला की बाबा आंबा लावला तुम्ही, केशर आंबा. केशर आंबा आमचे मित्र आहेत हे महेंद्र साहेब, मेजर आहेत, त्यांच्याकडून मला माहिती मिळाली.
हा. हा.
तुम्ही बी चला म्हणजे मला बघण्यासाठी या.
हा.
त्यांच्या मुलाला तुम्ही फोन केला होता म्हणून सांगितलं त्यांनी. तिथं आल्यानंतर बाबा आंबा लागवड कशी करायची, किती अंतरावर किती रोपं लावायचे, उत्पन्न कसं वाढवायचं, त्याला मटेरियल कसं द्यायचं, पाण्याची ट्रिप कशी द्यायची, पाण्याचं नियोजन कसं करायचं, कोणत्या ह्याच्यामध्ये आंबा लावायचा, हिवाळी का पावसाळी उन्हाळी, ह्याच्यामध्ये माहिती चांगली अशी मिळाली आम्हाला ह्याच्यात.
हा. हा. हम्म. हम्म. बर, मग एकंदरीत तुम्हाला समाधान आहे एवढं लांबून आल्यासारखं?
समाधान आहे. हा, समाधान आहे.
तुम तुमचं काय म्हणणं आहे?
आंब्याची बाग बघितली तुमची, चांगली आहे.
हा.
आणि आपल्याला बी आंबा लावायचा दोन एकर, त्यासाठी रोप ही किती अंतर, किती काय.
नवीन काही गोष्टी बघायला मिळाल्या इथे?
नवीन म्हणजे तुमच्या बागाचे फळ धारणा जास्त आहे.
हा.
आ- आमच्या इकडे म्हणलं तर कमी लागते फळ.
बर, त्याच्या व्यतिरिक्त अजून लागवडीसाठी माहिती जी आहे, जी माहिती नव्हती ती इथं आल्यानंतर कळाली, असं काय काय आहे माहिती?
किंवा अंतर किती झाडामधलं, पुन्हा या झाडाच्या दोन्ही मधलं अंतर किती वर लावावं, पुन्हा फवारणी, छाटणीचं.
हा. हा. छाटणीचं. हा.
कधी छाटणी करायची.
सगळी माहिती कळाली. हो.
हा काका, आता आपलं
अ, किती फुटावर झाडं लावावी आणि
हा. नाही नाही, असं काय अडचण नाही.
यांना बोल.
नाही, जे काय सांगा, हे कॅमेरा नाही असं तसं झालं. आपली चर्चा, आपण बागेत उभा आहे. मगा मगा आपण कसं तास दीड तासाने बोलतो तसंच बोलायचं आहे.
किती अंतरावर झाडं लावावी आणि पाणीचं पाणी कसं वापरायचं का आहे आणि जसं फळ वाढेल कसं ह्याची माहिती मिळाली.
हा. हा. हम्म.
छाटणी कधी करायची काय.
हा. छाटणीचे फ- फायदे तुम्हाला कळाले, लागवडी अंतर
लागवड लागवडीचं बी कळालं.
बर.
आणि इथं आल्यावर चांगलं वाटलं की बाबा समक्ष बघितले बघितल्याशिवाय कळत नाही.
कळत नाही.
हा.
मग ज्यांना नवीन कोणाला शे- ला- आंबा लागवड करायची आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
तर त्याला समक्ष येऊन
येऊन
नाही घ्या, पण जाऊन तिथे समक्ष बघा, माहिती घ्या.
इथली बाग माहिती घेतल्याशिवाय काहीच कळत नाही. नुसतं नर्सरी किंवा टीव्ही मध्ये बघून काय उपयोग नाही.
फोनवर. हा.
समोर आल्याशिवाय कळत
हा, तर मगाशी आल्यानंतर तू कोणीतरी विचारलं की उत्पन्न किती होतंय, काय होतंय, किती माल निघेल, कोणी विचारलं माहित नाही.
विचारलं.
तुम्हीच विचारलं. तुम्हाला काय सांगितलं?
ते उत्पन्न जास्त येते आणि फळ
कसं झाडाच्या स्थितीवर सांगितलं.
झाडांची स्थिती
निसर्गावर
बरं, पुढे.
हा. निसर्गावर सगळं अवलंबून आहे. कारण कसं आहे, ज्यावेळेस उत्पन्न सांगते, आता कसं आहे, आता इथून पुढं तुम्हाला बरेच व्हिडिओ येतील, एकरी दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख एवढे झाले तेवढे झाले. पण त्यावेळेस कसं असतंय, चार दोन झाडं दाखवायचे, माल दाखवायचे. ह्या झाडात समजा माल मोजून दाखवला.